आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
मुंडे.
जयकुमार रावल यांनी शपथ घेतलेली आहे. मंत्रिमंडळामध्ये जयकुमार रावल यांनाही स्थान. पंकजा मुंडे शपथ घेतात.
मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पारण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर पंकजा गोपीनाथ मुंडे यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे. पंकजा मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. विधान परिषदेच्या त्या विद्यमान आमदार आहेत. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी त्यांच्यावरती होती आणि आता त्या मंत्रिपदी विराजमान झालेल्या आहेत. फडणवीसांच्या पहिल्या सरकारमध्ये सुद्धा पंकजा मुंडे यांना मानाचं स्थान मिळालेलं होतं आणि आता पुन्हा एकदा जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्याचं नेतृत्व आहे तेव्हा पंकजा मुंडे यांना स्थान मिळालेलं आहे.
श्री अतुल लीलावती मोरेश्वर सावे.
मंत्रिपदी पंकजा मुंडेंनी शपथ घेतलेली आहे.